सर्वांना नमस्कार माझा. माझे वस्ताद मंडळी आणि इथले गावकरी मंडळी, काही माझे मित्र पण पोचले, ज्यांच्या संग माझ्या बऱ्याच वेळा कुस्त्या पण झालेल्या आहेत. आमचे आता मोहोळचे वस्ताद आहेत चंद्रकांत काळे, गणेश वाघमोडे आहेत, स्वतः आमचे वडील इथे उभारलेले आहेत. मी या भागात ह्याच्या अगोदर मी भरपूर वेळा खेळलोय. आज मला ह्या भागात कुस्ती खेळायला नाही तरी सत्काराला जरी आलो तरी भारी वाटतं की मी ह्या गावात किंवा ह्या भागात कुस्ती खेळून गेलोय किंवा बारका असताना मी ह्या सगळ्या परिसरात सावरलोय. म्हणून मला आज ह्या गावात असं येऊ वाटलं की मला आग्रह केला की मैदानाला यावंच लागतं, मी इंजुरीत आहे खूप जास्त, तर मी येऊ शकत नव्हतो. तर बारका मुलगा होता, त्याने एक मला कॉल इतके केलेत आणि व्हिडिओही म्हणून पाठवलेत की आमच्या मैदानाला स्वतः यावंच लागतंय. म्हणून मी आज इथं पोहोचलेलो आहे ह्यांच्या आपल्या सगळ्यांच्या प्रेमापोटी. तर आज इथं आमचे वडील पण आहेत. तुम्ही मला तर पाहिलंच बारक्यापणी बसून, तर वडिलांना तुम्ही बघितलेलंच आहे की आज मी आपल्या सर्वांचं म्हणणं होतं की मी आपल्या मोहोळ तालुक्यासाठी महाराष्ट्र केसरीची गदा एकदा आणावी. वडिलांचं खूप जास्त मोठं कष्ट आहे की तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेलं की हमाली करून मला सांभाळलं, परिस्थिती नव्हती तरीही मला सांभाळलं आणि दिवसभर काम उन्हात करून बिना चपल्याचं काम करून मला त्यांनी खायला घातलं. त्याचं मी काहीतरी त्यांना थोडंफार काही होत नाही, पण आईबापाचं कधी पूर्ण होत नाही. कितीही केलं तरी लेकरांना त्यांच्यासाठी त्यांचं कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण की आईबाप असते तर त्या मार्गदर्शनाशी. कारण की मला माझ्यासाठी तर माझ्या आईबापांनी खूप केलेलं आहे. आणि आज या मैदानात बारकी सगळी आणि चांगली खेळतात पोरं, यांनी सगळ्यांनी एकच जाण ठेवून प्रॅक्टिस करावी किंवा तालमीत राहावं की आपल्या आईबापांनी काहीतरी कष्ट करून काहीतरी काम करून आपल्याला खाऊ प्याय घातले. तर आज त्यांनी त्यांच्या पोटाला चिमटा घेऊन आपल्याला सगळं घालतेत, खायला प्यायला घालतेत. कारण की एका पहलवानाचा खर्च पूर्ण कुटुंबाचा खर्च असल्यासारखा असतो. एक पहलवान घरात सांभाळणं म्हणजे लई मोठी गोष्ट आहे. तसा वडिलांनी दोन पहलवान आमच्या सांभाळले आणि इथं सगळ्याच वस्ताद मंडळी आहेत, सगळी आता बारकी पोरं खेळतात. हे सगळ्यांनाच ती जाणीव आहे की आपण काय करावं, तालमीत जाऊन प्रॅक्टिस कशी करावी, काय करावं, महाराष्ट्र केसरी गदा आणावी, हिंद केसरी गदा आणावी, बाहेर खेळायचे प्रयत्न करावा, ऑलिम्पिक पत्र जास्त जायचा प्रयत्न करावा की बारकी स्वप्न ठेवू नये, एवढी इच्छा आहे. आणि मला आज इथं सगळ्यांचं प्रेम भेटतंय. भागात मी 2-3 वेळा आपल्या कुस्त्याला येऊन गेलोय. आज बारकी सगळी आज मला आपल्या भागातली बारकी सगळी कमीत कमी पाचवी सहावीतली सुद्धा पोरं मला जास्तीत जास्त प्रेम देतात. आणि आपले सगळे वस्ताद मंडळी, माझी मित्रमंडळी आहेत, काय बाहेर तिकडं बटांचे सगळे माझे मित्रमंडळी बसलेत, त्यांच्या संग बी माझ्या कुस्त्या झालेत. सगळ्यांचा माझ्यावर आशीर्वाद राहू दे आणि मी लवकरच मैदानात खेळायला परत नाही येऊ असं सगळ्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद द्यावा, कारण की मी लवकरात लवकर मैदानात खेळावा. धन्यवाद.